22 सप्टेंबर 2024 रोजी संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये एका प्रवाशाने एक बेवारस बॅग सापडल्याची माहिती रेल्वे पोलिसांना दिली. लोकल ट्रेन आसनगाव रेल्वे स्थानकाजवळ आली तेव्हा ही घटना उघडकीस आली. रिबॉक कंपनीची स्काय ब्ल्यू कलरची ही बॅग ट्रेनच्या मधल्या डब्यात होती. प्रवाशाने तातडीने अधिकाऱ्यांना सूचना दिल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी बॅगमधील सामग्री तपासण्यासाठी मानक प्रोटोकॉलचे पालन केले. बॅग उघडल्यानंतर त्यात तब्बल 20 लाख रुपये रोख आढळून आल्याने ते थक्क झाले. रोख रकमेव्यतिरिक्त बॅगमध्ये विविध औषधांनी भरलेल्या चार कप्प्यांसह एक बॉक्स देखील आहे. त्यामुळे बॅगच्या मूळ मालकाबद्दल आणि ती सोडून देण्याच्या सभोवतालच्या परिस्थितीबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होते. याचा तपास पोलीस करत आहेत.
प्रवाशांनी जी बॅग दिली ती बेवारस स्थितीमध्ये सापडलेली आहे. त्यामध्ये चेक केल्यानंतर 20 लाख रुपये मिळाले. त्याच्या संबंधी आम्ही जी कोणाची बॅग आहे त्यासंबंधी आम्ही तपास करत आहोत. आपणामार्फतही आम्ही आवाहन करतो की जर अशी काही माहिती मिळाली तर आम्हाला कळवावं.